नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 25 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, नील आर्मस्ट्रॉंग. नील आर्मस्ट्रॉंग मित्रांनो हा चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव होता. कोण? नील आर्मस्ट्रॉंग. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2, वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, डॉक्टर जगदीश चंद्र बोस यांनी मित्रांनो वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत मांडला होता. कोणी? डॉक्टर जगदीश चंद्र बोस यांनी मांडला होता. प्रश्न क्रमांक 3 आहे मित्रांनो, स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम कोणत्या देशाने बहाल केला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, न्यूझीलंड. न्यूझीलंड या देशाने मित्रांनो स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम बहाल केला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4, ललिता बाबर ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, धावपटू. धावपटू या खेळाशी मित्रांनो ललिता बाबर ही संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5, ग्रँडमास्टर हा किताब कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, बुद्धिबळ. बुद्धिबळ या खेळाशी मित्रांनो ग्रँडमास्टर हा किताब संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो, गोबर गॅसमध्ये प्रमुख घटक कोणता असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मिथेन. मिथेन हा वायू मित्रांनो गोबर गॅसमधला प्रमुख घटक आहे. कोणता? मिथेन हा वायू गोबर गॅसमधला प्रमुख घटक असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7, ऑर्निथॉलॉजी शास्त्र कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, पक्ष्यांच्या अभ्यासाशी संबंधित. ऑर्निथॉलॉजी शास्त्र पक्ष्यांच्या अभ्यासासंबंधित आहे. काय? पक्ष्यांच्या अभ्यासासंबंधी ऑर्निथॉलॉजी शास्त्र आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8, पहिली वसुंधरा परिषद कोणत्या वर्षी भरली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी 1992 या वर्षी मित्रांनो पहिली वसुंधरा परिषद भरली होती. तर कोठे भरली होती मित्रांनो? रिओ दी जानेरो येथे मित्रांनो पहिली वसुंधरा परिषद 1992 या वर्षी रिओ दी जानेरो या ठिकाणी भरली होती. तर हे ठिकाण कुठे आहे मित्रांनो? ब्राझील. ब्राझील या ठिकाणी मित्रांनो रिओ दी जानेरो हे ठिकाण आहे.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी महात्मा ज्योतिबा फुले यांनी मित्रांनो तृतीय रत्न हे नाटक लिहिले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10, भारतीय कामगार चळवळीचे पितामह असे कोणाला म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नाम जोशी हे मित्रांनो भारतीय कामगार चळवळीचे पितामह म्हणून ओळखले जाते. कोण? नाम जोशी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11, स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कार्बन डायऑक्साईड हा वायू मित्रांनो स्वयंचलित वाहनातून बाहेर पडणारा विषारू वायू आहे. कोणता मित्रांनो? कार्बन डायऑक्साईड हा मित्रांनो स्वयंचलित वाहनातून पडणारा विषारी वायू आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी गोविंदाग्रज. गोविंदाग्रज असे मित्रांनो राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव आहे. काय? गोविंदाग्रज असे राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 13, भारत भवन ही सांस्कृतिक संस्था कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी भोपाळ. भोपाळ या ठिकाणी मित्रांनो भारत भवन ही सांस्कृतिक संस्था भोपाळ या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14, वसुंधरा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी 22 एप्रिल या दिवशी मित्रांनो वसुंधरा दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 15, बिस्मिल्ला खान हे प्रसिद्ध वादक कोणते वाद्य वाजवतात? काय मित्रांनो? बिस्मिल्ला खान हे प्रसिद्ध वादक कोणते वाद्य वाजवतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी शहनाई. शहनाई हे वाद्य मित्रांनो बिस्मिल्ला खान वाजवतात. काय? शहनाई हे वाद्य बिस्मिल्ला खान वाजवतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 16, आंतरराष्ट्रीय महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए 8 मार्च. 8 मार्च या दिवशी मित्रांनो आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 17, राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे सर्वप्रथम कोणत्या वर्षी गायले गेले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1896 या वर्षी मित्रांनो राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे सर्वप्रथम गायले गेले होते. तर कोठे गायले गेले होते मित्रांनो? कोलकाता अधिवेशनामध्ये सर्वप्रथम वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत गायले गेले होते. तर कोणत्या वर्षी? 1896 या वर्षी वंदे मातरम हे सर्वप्रथम गायले गेले होते. तर मित्रांनो वंदे मातरम हे कोणत्या कादंबरीतून घेण्यात आलेले आहे? आनंदमठ. आनंदमठ या कादंबरीतून वंदे मातरम हे गीत घेण्यात आलेले आहे. तर आनंदमठ या कादंबरीचे लेखक कोण आहे मित्रांनो? बंकिमचंद्र चटर्जी हे मित्रांनो आनंदमठ या कादंबरीचे लेखक आहेत.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 18, कथकली नृत्य प्रकार कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी केरळ. केरळ या राज्यामध्ये मित्रांनो कथकली नृत्य प्रकार साजरा केला जातो. कुठे? केरळ या राज्यामध्ये कथकली नृत्य प्रकार साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19, भारतातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए नागपूर. नागपूर हा मित्रांनो भारतातील पहिला डिजिटल जिल्हा आहे. कोणता? नागपूर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 20, माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये मित्रांनो माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण आहे. कुठे? राजस्थान या राज्यामध्ये माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 21, जगामध्ये शेतीची सुरुवात सर्वप्रथम कोणत्या खंडात झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी आशिया. आशिया या खंडामध्ये सर्वात प्रथम शेतीची सुरुवात झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 22, तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र यांना कोणता कालवा जोडतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सुएझ कालवा. सुएझ कालवा हा मित्रांनो तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र यांना जोडणारा कालवा आहे. कोणता? सुएझ कालवा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 23, दालमा अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए सिंगभूम. सिंगभूम या ठिकाणी मित्रांनो दालमा अभयारण्य आहे. तर हे ठिकाण कुठे आहे मित्रांनो? झारखंड. झारखंड या राज्यामध्ये मित्रांनो सिंगभूम हे ठिकाण आहे. तर या ठिकाणी दालमा अभयारण्य आहे. तर या अभयारण्यामध्ये कोणता प्राणी आढळतो मित्रांनो? वाघ. वाघ हा प्राणी मित्रांनो दालमा या अभयारण्यामध्ये आढळतो. तर सिंगभूम हे अभयारण्य झारखंड या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 24, महानदी या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कटक. कटक हे शहर मित्रांनो महानदी या नदीकाठी वसले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील डिंबे हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी घोड नदी. घोड या नदीवर मित्रांनो डिंबे हे धरण आहे. कुठे? घोड या नदीवर डिंबे हे धरण आहे. तर हे धरण कोठे आहे मित्रांनो? आंबेगाव. आंबेगाव या ठिकाणी आहे. तर हे ठिकाण कुठे आहे मित्रांनो? पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये मित्रांनो डिंबे हे धरण आहे. तर कोणत्या नदीवर आहे? घोड या नदीवर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 26, 1907च्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी रास बिहारी बोस हे मित्रांनो 1907च्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष होते. या अधिवेशनामध्ये मित्रांनो जहाल व मवाळ यांच्यामध्ये फूट पडली होती. काय मित्रांनो? रासबिहारी बोस हे 1907च्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर या अधिवेशनामध्ये मित्रांनो जहाल व मवाळ यांच्यामध्ये फूट पडली होती. तर हे अधिवेशन कोणते होते मित्रांनो? 23वे अधिवेशन होते. कितवे? 23वे अधिवेशन होते.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 27, वेदांकडे चला असे खालीलपैकी कोणी म्हटले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए स्वामी दयानंद सरस्वती यांनी मित्रांनो वेदांकडे चला असे म्हटले आहे. कोणी? स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदांकडे चला असे म्हटले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 28, दुहेरी राज्यव्यवस्था कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड क्लाईव्ह. लॉर्ड क्लाईव्ह यांनी मित्रांनो दुहेरी राज्यव्यवस्था सुरू केली होती. तर कोठे सुरू केली होती मित्रांनो? बंगाल प्रांतामध्ये दुहेरी राज्यव्यवस्था लॉर्ड क्लाईव्ह यांनी सुरू केली होती. तर कोणत्या वर्षी? 1765 या वर्षी बंगाल प्रांतामध्ये लॉर्ड क्लाईव्ह या गव्हर्नर जनरलने दुहेरी राज्यव्यवस्था सुरू केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 29, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए 23 जून 1757 या वर्षी मित्रांनो प्लासीची लढाई झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 30, तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत ही पदवी कोणी दिली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मित्रांनो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत ही पदवी दिली होती. कोणी? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 25 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.